आघाडीतर्फे नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवली. माझे नातेवाईक, माझे जावाई आणि माझ्या व्याहींच्या नावाने एव्हरेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर म्हणून कंपनी आहे आणि तिनं नवदुर्ग तुळजापूर हा रस्ता विकसित करण्याचं काम घेतलं आहे. ते काम त्यांनी गेल्या वर्षी घेतलंय, आज ते काम पूर्णत्वाकडे येत आहे. काल तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे पी ए जे जयेश कदम व इथे स्थानिक जे कार्यकर्ते आहेत त्यांचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार विनोद किटू गंगणे व त्यांचे सहकारी यांनी त्या कामावर जे प्रोजेक्ट मॅनेजर आहेत त्यांच्याकडे जाऊन त्यांना शिवीगाळ करून कामाबद्दल चौकशी केली. वास्तविक ह्या माणसांचा ह्या कामाशी काही संबंध नाही. कुठं तर आम्हाला छेडायचं म्हणून त्यांनी आमच्या नातेवाईकांच्या कंपनीवर आरोप करायचा प्रयत्न केला. काम चांगलं का निकृष्ट हे ते डिपार्टमेंट आणि तुम्ही जाणता. काम किती फास्ट झालंय आणि काय क्वालिटीचं झालंय त्याच्याकडे त्या कामावरती पाच वर्षाचा त्यांचा देखभाल आहे, त्याच्यामुळे त्यांनी काम चांगलंच केलं आहे. त्याच्याबद्दल गावातली जनता समाधानी आहे. त्याचा कुठं तर फुटसूळ त्यांच्या पोटामध्ये उठला आणि त्या कामावर आम्हाला कुठं तर छेडायचं म्हणून त्यांनी प्रयत्न केला. काल दुपारी चारच्या दरम्यान आम्हाला माहिती झाल्यानंतर आम्ही आलो, आम्ही विनंती केली त्यांना, भांडणं सोडवले, भांडणं मिटले. आम्ही एक माहितीसाठी जाण्यासाठी धीरजभाईंच्या ऑफिसमध्ये बसलो होतो. काय कार्यकर्त्यांचा गावातला फोन आला की गुंड प्रवृत्तीचे गावातील जे मुलं आहेत ते एकत्र येऊन हातात कोयते बंदूक घेऊन तुमच्या घराकडे जात आहेत. आम्ही लगेच मी, धीरज भैया पाटील, दिग्विजय पाटील, कैलास पाटील आम्ही इथं बसलो होतो. आम्ही सगळेजण आमच्या घरापाशी गेलो. एक मिनिटामध्ये जवळपास नऊ दहा गाड्यावरती एक पंचवीस तरुणांचा ग्रुप तिथं आला. एक पाच सहा कोयते, एक सत्तूर, दोन रिव्हॉल्वर असं त्यांच्या हातात हे हत्यारे होती. आज तुळजापूरची परिस्थिती बिहारसारखी झाली, आपण ऐकून होतो. आज आचारसंहितेच्या कामा वेळेस जे शस्त्रधारक शस्त्र म्हणजे परवानाधारक जे शस्त्र आहेत ते आपल्याला सबमिट करावं लागतात आणि दोन बंदुका घेऊन डायरेक्ट गाडीवर ते शस्त्र, धारदार शस्त्र हाताने नाचवत म्हणजे गावात एक दहशत निर्माण करायचा प्रयत्न करून ते आले होते. आमच्या घरासमोर आल्या प आत्ता अण्णा म्हणले तसं आत्तापर्यंतच्या तुळजापूरच्या राजकीय इतिहासामध्ये खूप भांडणं झाली, वैचारिक हेवेदावे आहेत, भांडणंही झालीत, पण ते कुठपर्यंत होते? एक लिमिटपर्यंत, जिथं मॉब नाही यायची, एकमेकावर भांडणं करायचे, निघून जायचे आणि विषय संपायचा. पण आमच्या घरावरती आज माझी पंच्याहत्तर वर्षाची आई तिथं राहते. माझा भाऊ एकटा आहे, तिथं त्यांनी हल्ला करायचा प्रयत्न केला. धीरजभाई यांनी, दिग्विजय पाटलांनी, मी त्यांना विनंती करून तिथून पाठवलं. माझा चुलत भाऊ कुलदीप दिलीपराव मगर हा लातूर रोडून त्याचं घर एस टी कॉलनीमध्ये आहे, तिकडं जात असताना त्याला एकट्याला गा पाहून त्यांनी त्याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला. त्या ठिकाणी दोन रिव्हॉल्व्हरमधून त्यांनी फायर केलं, त्याचे ते बुलेट तिथं सापडल्यात. काल फॉरेन्सिक लॅबनं त्याची हे तपासणी केली आहे. माझी आपल्यामार्फत तुळजापूर तालुक्याचे आमदार, राज्याचे गृहमंत्री, मुख्यमंत्री यांना एवढीच विनंती आहे, हे तुळजापूर गाव जे आहे ते एक शक्तिपीठ आहे. आत्तापर्यंत ह्या शक्तिपीठामध्ये त्यांच्या समर्थकांनी केला आहे असा आमचा आरोप आहे. त्यांच्या समर्थकांनी हा शंभर टक्के केला आहे. अशा गुंड प्रवृत्तीच्या माणसांनी त्यांनी जवळ घेऊ नये, कारण तुळजापूरची पहिल्यापासून परंपरा आहे, अशा गुंड प्रवृत्तीच्या माणसाला खड्यासारखं बाजूला ठेवणं गरजेचं आहे. ह्या तुळजापुरात फक्त इथला भाविकच नागरिकच राहत नाही, तर तुळजापूरमध्ये दररोज लाखो संख्येने भाविक येतात. काल त्यांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागलं. आपण पाहतोय गेल्या दोन तीन महिन्यापासून तुळजापूर शहराची खूप बदनामी होती. तालुक्याच्या आमदारांनी परवा विधानसभेमध्ये प्रश्न मांडला की शहराची बदनामी होते. शहराची बदनामी कुणामुळे होते हे तुम्ही तुम्हाला सर्वांना ज्ञान आहे. आम्ही वैयक्तिक आमचं सांगायचं, जसं अण्णांनी सांगितलं, हे आम्ही पहिल्यापासून राजकीय घरामधले माणसं आहोत. आत्तापर्यंत आमच्यावरती इथं बसलेत समोर त्यांच्यावरती एक सुद्धा गुन्हा दाखल नाही. आमचा राजकीय वारसा जवळपास पन्नास पंचावन्न वर्षाचा आहे. आमच्या त्या समोर बसलेल्या कुणाच्याही कुटुंबावर अद्यापर्यंत अद्यापर्यंत आरोप नाही. एवढं असताना सुद्धा त्यांनी आमच्यासारख्या माणसांना त्रास द्यायचा प्रयत्न केला आहे. त्यांना कुठंतरी ह्या गावामध्ये दहशत निर्माण करायची आहे. आम्ही शंभर टक्के त्यांना ह्या दहशतीला आम्ही हे घाबरणारे नाहोत. आम्ही ठामपणे ह्याच्या विरोधात, खंबीरपणे ह्याच्या विरोधात राहणार आहोत. कारण आम्ही इथल्या येणाऱ्या तुळजापूरच्या नागरिकांचंच नाही तर येणाऱ्या भाविकांचं संरक्षण करायचं काम आमच्यावर आहे. आणि ह्या माध्यमातून आपणासही विनंती आहे, ह्या ज्या काही गोष्टी अनागोंदी इथं चालू आहेत त्या तुम्ही चव्हाट्यावर आणावं, दोषींना योग्य न्याय द्यायचं काम आपल्यामार्फत आपण पार पाडावं, एवढी विनंती करतो. मी माझं निवेदन संपवतो.
किरकोळ बाचाबाचीचं रूपांतर या ठिकाणी कोयते, तलवारी आणि रिव्हॉल्व्हरपर्यंत गेलं. तुळजापूर शहराची प्रतिमा मलिन करण्याचं काम भाजपा उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनोद किटू गंगणे आणि त्यांच्या सहकार्याने केलं. भांडण मिटलेलं असताना सुद्धा काही लोकांनी उचकटून काढून या ठिकाणी आमच्यासारख्या लोकांच्या घरापर्यंत जाऊन हल्ला करण्याची मजल त्यांची गेली. आज सत्तेचा माज, पैशाची मस्ती आणि त्यांना वरदहस्त कोणाचा आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आज त्यांना भाजपसारख्या एखाद्या पक्षानं त्यांना उमेदवारी दिली जे ड्रग्ज मधले आरोपी आहेत. आज ह्या ड्रग्ज मधल्या आरोपींमध्ये हा मूळ उमेदवार असताना सुद्धा आणि आजचे कालचे सुद्धा जे काही आरोपी आहेत हे त्यातलेच आहेत. आज एफ आय आरच्या माध्यमातून तुम्हाला सामोरे येईल असते, परंतु ह्या लोकांनी जो काय हल्ला केलेला आहे त्याचे सी डी आर तपासून मला वाटतं की यांच्यावर योग्य ती कारवाई होणं गरजेचं आहे आणि ह्या मास्टर माइंड जो आहे त्याच्यावर सुद्धा या ठिकाणी कारवाई होणं गरजेचं आहे. आज काही जणांशी संगनमत करून, पोलिसांचे संगनमत जर करून यांनी गुन्हे दाखल नाही केले तर महाविकास आघाडी म्हणून आम्ही रस्त्यावर उतरू आणि त्यांच्या विरोधात या ठिकाणी आंदोलन करू. आज तुळजापूरची तर प्रतिमा मलिन हो बदनाम करण्याचं काम हे भाजपवालेच या ठिकाणी करत आहेत, परंतु नाहक बदनामी आमच्यावर घालत आहेत. आज या घटनेला जबाबदार कोण या इथल्या आमदारांना राणा पाटलांनी उत्तर देणं गरजेचं आहे की कोण पोचतंय तुम्हाला. काल एस पी मॅडमकडे भाजपचे किती पदाधिकारी गेले की हे करण्यासाठी, त्यांना मॅनेज करण्यासाठी, ह्याचं उत्तर सुद्धा ह्या आमदारांनी देणं गरजेचं आहे. मला वाटतंय की आज जे काही षडयंत्र महाविकास आघाडीच्या बाजूने झालेलं आहे, मला वाटतंय हा महाविकास आघाडीच्या विरोधात जे काही षडयंत्र आहे ते हाणून का पाडण्याचं काम या पुढील काळामध्ये करणार आहोत. महाविकास आघाडी म्हणून आज आम्ही एक वेळ शांत बसू, पण पुढील वेळेस आम्ही येणाऱ्या काळामध्ये जर जसाच तसं उत्तर देण्याचं सुद्धा आमच्याकडे धाडस या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून, जिल्हाध्यक्ष काँग्रेसचा म्हणून आज आम्ही सर्वजण करत आहोत. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये न्याय जर नाही मिळाला तर रस्त्यावर उतरून या ठिकाणी आंदोलन करू.
काय आहेत ते इतंभूत माहिती त्या समोरच्या व्यक्तीला देत होते. फोन कोणाचा होता हे मलाही माहीत नाही, परंतु आता अण्णांनी म्हणलं तर अतिशय आदरानं आणि तिकडून विचारलं गेलं हे कार्यकर्ते कोण आहेत, यांनी इकडून उत्तर दिलं हे सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत. त्यांची फिर्याद दाखल करून घेतली का? मी अजून त्यांना बाहेर बसविलंय, त्यांना आत घेतलेलं नाही. मी त्यांची थोड्या वेळानं फिर्याद घेतो करतो. आणि इथून जी इथली जी इतंभूत माहिती होती ती फोनवरती दिली जात होती. म्हणजे कुण्यातरी उच्च जे त्यांचे कोण नेते मंडळी वगैरे असतील त्यांना ती फो-, फोन होत होता. आणि तुळजापूर शहरामध्ये कसल्याही प्रकारचं ज्याला काय पोलिसांचा धाक या लोकांवरती, हे गुंड वगैरे जे लोक आहेत यांच्यावरती कसल्याही प्रकारे या पोलिसांचा वचक राहिलेला नाही.
Law and order.
त्याच्यामुळं तुळजापूर शहरामध्ये न्याय मिळेल पोलिसांकडून हा दुराफास्त झालेला आहे. मी तुम्हाला अजून एक सांगतो, माझा एक नंबर घ्या. काल मुंबईमधल्या एक थोडंसं वेगळं प्रकरण आहे, मुंबईमधल्या पाच महिलांनी तुळजापूर पोलीस स्टेशनमध्ये किती धिंगाणा धिंगाणा म्हणता येणार नाही, त्यांनी त्यांनी त्यांच्या न्यायासाठी काय काय केलं, माझा नंबर घ्या, मी सगळी त्याची रेकॉर्डिंग तुम्हाला पाठवून देतो. त्या महिलांनी म्हणजे
सांगा नंबर. नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव झिरो चार सत्त्याण्णव सव्वीस दहा. म्हणजे सांगण्यामागचा उद्देश काय, त्या महिलांनी ओरडून सांगत होत्या, अरे काय हे तुळजापूरमधलं पोलीस स्टेशन. म्हणजे या प्रसंगाच्या अनुषंगानं आहे म्हणून मी सांगायला लागलो की ही पद्धत असती का, ही वागणं आहे का? त्या मुंबईच्या माणसाला तसला वाईट अनुभव आला तुळजापूरमध्ये. आणि यापूर्वीही अनेक आम्हाला निवडणुकीमध्ये याच्यावर आणि आम्हाला या तुळजापूर पोलीस स्टेशनकडून इथले जे डी वाय एस पी आहेत किंवा इथले I P I आहेत यांच्याकडून न्यायाची अपेक्षा नाही. आम्ही आमच्या पद्धतीनं आमच्या महाविकास आघाडीकडून याला या प्रकरणाला अतिशय म्हणजे ज्या न्याय पद्धतीनं आणि लोकशाहीच्या परंपरेप्रमाणे जे काय आम्हाला टक्कर द्यायची ते आम्ही देत राहणार.
याच्यामग आज दुपारी ज्यावेळेस हे सगळं प्रकरण घडत असताना त्या ठिकाणी जयेश कदम त्या ठिकाणी आले. त्यानंतर जयेश कदम यांना विचारलं की तुम्ही काय नॅशनल हायवेचे ऑफिसर आहात का, हे कामाची चौकशी करण्यासाठी आला. त्यानंतर जयेश कदम बरोबर बिटू गंगणे आणि अन्य सहकारी त्यांचे होते. त्यावेळेस ऋषी मगर आणि त्यांच्यामध्ये किरकोळ बाचाबाची झाली. त्यावेळेस आम्ही सर्वजणच तिथे जाऊन ही बाचाबाची आणि त्यांचे जे काही भांडण झालं होतं ते मिटवण्याचा प्रयत्न केला. मिटवून सगळेजण जिकडे तिकडे घरोघरी गेलो. मी आम्ही ऑफिसला येऊन बसलो. तेवढ्यात फोन आला की वीस पंचवीस मुलं या ठिकाणी कोयते आणि रिव्हॉल्वर घेऊन ऋषी मगर यांच्या घराकडे चालले आहेत. मग आमचं कर्तव्य आहे की आम्ही सगळेजण तिथं जाऊन उभारलो. त्यांच्या हातातल्या कत्त्या वगैरे त्या व्हिडिओ शूटिंगमध्ये सगळं दिसत आहेत. रिव्हॉल्वर पण सूरज नन्नूसाठीच्या डाव्या हातात दिसतीये. त्यांनी फायर केले. पुढंच थोडं विठाई हॉस्पिटलच्या तिथं जाऊन कुलदीप मगर ज्यावेळेस स्कूटीवर येत असताना त्याच्या तोंडावर पाणी मारलं यांनी. आणि ही सर्व मंडळी मला वाटतंय की नशेत होती आणि ह्यांना ड्रग्सची नशा आणि दारूच्या नशेमध्ये काहीच कळत नव्हतं. मला वाटतं की त्या ठिकाणी त्यांनी रिव्हॉल्वर लावली, एक रिव्हॉल्वर फायर केली. त्यावेळेस त्या कुलदीप मगरला वाटलं की मला रिव्हॉल्वरची गोळी लागली आहे का? तो म्हणाला की मला रिव्हॉल्वरची गोळी लागली आहे का, असं ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस एकानं मागून त्याला मारहाण केली, म्हणजे कोयता मारला. जवळजवळ दोन ते तीन वार झाली आणि त्या ठिकाणी रक्तबंबाळ झाल्यानंतर आम्ही ज्यावेळेस तिकडून ऋषी मगर यांच्या घराकडनं, अमर भैयांच्या घराकडनं पळत आलं त्यावेळेस पोलिसाची गाडी आली. त्यावेळेस कुलदीप मगरनं दोन जणांना पकडून ठेवलं होतं त्या मारहाणीच्या काळामध्ये. ते दोन मुलं त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये आहेत. ह्याच्यावरून कळतं की दुपारची बाचाबाचीच्या कारणावरून ह्या मुलांना उचकवून या ठिकाणी भांडण करण्यास लावणारा हे मास्टरमाइंड विनोद किडू गांधी आहे.
रिव्हॉल्वर घेऊन फिरणारे दोन कोण कोण? तुम्ही एक नाव सांगितलं, आता दुसरं कोण? रिव्हॉल्वर घेऊन फिरणारे आणि किती राऊंड फायर झाले?
दोन राऊंड फायर झाले.
हां.
एक तर आता तुम्हाला सीसीटीव्ही फुटेजमध्ये कळेलच ते, कारण की विठाई हॉस्पिटलचं सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी या ठिकाणी हे केलेलं आहे, ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्यावरनं सगळ्या माहिती ह्या चौकशीत पुढे येतील. नक्कीच या ठिकाणी कोण फायर केलंय, कारण की आम्ही ह्या बाजूला होतो सगळेजण, पण ज्यावेळेस फायरचा आवाज आला त्यावेळेस आम्ही पळत सुटल्यानंतर त्या ठिकाणी ते पोलिसांनी पोलीस आल्यामुळे ते बरेचसे पळून गेले त्या, तर नक्कीच आरोपी या ठिकाणी सापडले.
गुन्हा दाखल जा- होण्यासाठी विलंब का लागला?
काल त्याची प्रकृती जी आहे ती सिरियस होती. काल रात्री जवळपास दोनच्या दरम्यान त्याला स्टिचेस घेतले. अतिरिक्त गेल्यामुळे त्याचा बी पी कमी झाला होता आणि त्याची मानसिक परिस्थिती नव्हती, म्हणून आम्हीच साहेबांना म्हणलं की त्याच्यावर एवढे हे झाले, आता रात्री त्याला झोपू दे, उद्या सकाळी सकाळी हे केलं. काल पोलीस आले होते काल
भांडणाचं
पण बाकीचे आरोपी अटक व्हायला पाहिजे ना.
ह्याला
फायर केलेले आरोपी अटक करा ना. ठीक आहे, त्याचा जबाब नंतर घेऊ.
रेकॉर्डला पण त्यांना माहिती आहे. त्या ह्या दोनच नाहीत तर आणखी खूप आहेत. त्याची सगळी योग्य तपास पोलीस यंत्रणेने करावा आणि ज्यांची जे जे असे शस्त्र बाळगतात त्यांच्यावर कारवाई करावी.
आणि
किती शस्त्र असतील साधारणतः? किती शस्त्र असतील? अवैध शस्त्र किती असतील आपले?
अवैध किती असतील? गावठी कट्टे.
गावठी कट्टे माझ्या हिशोबानं कमीत कमी दहाच्या पुढे असतील.
आणि
एक अंदाजे दहा ते वीसच्या दरम्यान नक्कीच आहे.
ज्यावेळेस इथून आम्ही जाताना आम्हाला सांगितलं गेलं की इकडून मोटरसायकलवर सगळी पोरं कोयता आणि रिव्हॉल्वर घेऊन यायला लागले, तुम्ही तात्काळ तिकडं ऋषी मगर यांच्या घराकडे जावा. त्या ठिकाणी जात असताना डी वाय एस पी साहेबांना मी फोन केला की डी वाय एस पी साहेब या ठिकाणी असं असं व्हायला लागलंय आणि लोहिया नगरला त्या ठिकाणी तुम्ही या. त्या आणि समोरच आम्हाला तिथं नवीन स्टँडच्या तिथं, म्हणजे आता जे काही जुनं स्टँड आहे चौकाच्या तिथंच गाठ पडले. आम्ही रस्त्यावर थांबून डी वाय एस पीना सांगितलं की तिथं लवकर या, नाहीतर अनर्थ घडेल. त्यानंतर पंधरा मिनिटांनी त्या ठिकाणी ते आले आणि मांजरे साहेबाला तिथं घेऊन आले आणि रेड हँड सगळे पकडले ना तिथं, त्यांनी बघितलं नाही सगळी परिस्थिती. त्यामुळं आरोपींना तिथं या ठिकाणी शहानिशा करायची किंवा त्यांना अभय देण्याचं कारण काय? त्यामुळं त्यांनी तात्काळ जे जे काही आरोपी तुमच्या फुटेजमध्ये दिसत आहेत त्याच्यावर मला वाटतंय की त्यांनी तात्काळ त्यांना अटक करणं गरजेचं आहे.
पण फायर करणारे अजून मोकाटच आहे.
सरकारी पार्श्वभूमी हे हा विरोधाभास अं, कुणामुळे झालाय किंवा ही परिस्थिती कशामुळे निर्माण झाली, काय वाटतं तुम्हाला?
साहेब, आज आम्ही माझे वडील असतील, आदरणीय हे असतील आप्पासाहेब पाटील असतील, माधवराव कुतवळ असतील, स्वर्गीय अशोक भाऊ मगर असतील, ही बाकीची मंडळी असतील आमची सगळी. आमच्या तुम्ही पन्नास वर्षाची हिस्ट्री काढा, गेली कित्येक वर्षाची आमच्या पिढ्यानपिढ्याची हिस्ट्री काढा, आमच्यावर साधा एन सी सुद्धा गुन्हा दाखल नाहीये. आज समोरची मंडळी या मंदिराच्या मंदिराच्या ह्याच्यावर राजकारण करून या ठिकाणी दहशत पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत, सत्ता हस्तगत करण्याचा प्रयत्न करत आहेत, सर्वसामान्य लोकांना वेठीस धरण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि अशी परिस्थिती आतापर्यंत कधीही झालेली नसताना या ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण होत आहे. याला जबाबदार स्थानिक नेते, स्थानिक आमदार आणि त्यांना उमेदवारी देणारा भाजपा पक्ष.
रस्ते काम कोणाचं आहे, काम किती रुपयाचं आहे, काम किती पूर्ण झालंय, नेमका त्या रस्ते कामा कामाच्या वादाहूनच हा सगळा कालचा राडा झाला की निवडणूक ही त्याला पार्श्वभूमी होती?
मला मला वाटतं की ह्या दोन्ही म्हणजे सुसंगतच विषय आहे. मला वाटतं रस्त्याचं काम रस्त्याचं काम ज्यावेळेस ते जयेश कदम आणि पिटू गंगणे तिथं पाहायला आले त्यावेळेस तिथल्या अधिकाऱ्याला, इंजिनियरला शिवीगाळ करण्यात आली. त्यावेळेस ऋषी मगरला त्यांनी फोन केला. आता जवळचे पाहुणे आहेत म्हणल्यानंतर त्यांनी फोन केला की वो मेरे को गाली गालिया दे रहा है पिटू गंगने, आप किधर है? मग तिथं ज्यावेळेस गेल्यानंतर बाचाबाची झाली त्यांनी. हा, आज ज्यावेळेस अशी घटना घडल्यानंतर ते जवळच्याच माणसांना फोन करणार ना. तिथं गेल्यानंतर जवळ ज्यावेळेस बाचाबाची झाली, आम्ही सगळेजण गेलो ना मिटवायला तिथं. तिथं काय तिथं ज्यावेळेस काही मा मारहाण सुद्धा झाली नाही, एकमेकाचा शर्ट ओढला त्यांनी. तिथे शर्ट ओढण्याच्या भांडणावरून तिथं जर सगळं मिटलेलं असताना एवढे कुरापत काढायची गरज काय होती?
त्या कामाबाबत रीतसर तक्रार केलेली होती का त्यांनी संबंधितांनी?
कुठलीही तक्रार नाही, काय नाही. आम्ही जर म्हटलं त्यांना की तुम्हाला या कामाबाबत जर काही तक्रार करायची असेल तर तुम्ही रीतसर तक्रार करा, तुम्ही त्यांचं बिल अडवा, तुम्ही काही करा ना त्याचं पुढचं, पण तुम्ही इथं येऊन शिवीगाळ जर करत असाल, त्याला त्या काम करणाऱ्याला जर मारहाण करत असाल तर हे उपयोगाचं नाही. आणि एवढ्या ह्याच्यावरून जर हे अशा गोष्टी होत असतील, ह्याला राजकीय पण वळण आहे.
काम किती रुपयाचं आहे? रस्ते काम.
ते ते आपल्याला कुठं माहिती, ते ऑफिस सांगेल तुम्हाला.
ते ते ऑफिस सांगेल.
ते काम जरी.